आणखीन एक महत्त्वाची बातमी आपण पाहूयात. मावळ तालुक्यामध्ये मुसळधार पाऊस कोसळायला सुरुवात झालेली आहे, त्यामुळे सगळीकडेच पाणी भरलेलं आहे. कार्ला एकविरा गडावर सुद्धा धबधबे प्रवाहित झालेले आहेत आणि गडावरती मंदिरात देखील अनेक भाविक या ठिकाणी होते. पायऱ्यांवरून वाहणाऱ्या पाण्यामधून वाट काढत हे भाविक गडावरून खाली आलेत. तर कार्ला गडावरील वाहणाऱ्या धबधब्याचं रौद्ररूप धारण केलेलं आहे या धबधब्यानं. हे धबधब्याचं रौद्ररूप पाहून कार्ला गडावरती एकविरेच्या भक्तांना पाऊस थांबेपर्यंत जाण्यास बंदी करण्यात आलेली आहे. एकविरा देवीच्या गडावरती दर्शनासाठी गेलेले 30 ते 40 भाविक अडकले असल्याची शक्यता वर्तवली जाते. सूरज कसबे सध्या अपडेट्स देत आहेत. सूरज, मुसळधार पावसामुळे गडावरती भाविक अडकल्याची माहिती मिळते. काय एकूण परिस्थिती सध्या, कशा पद्धतीने बचाव कार्य सुरू आहे?
तृप्ती, सकाळपासूनच मावळ तालुक्यामध्ये पावसाची संततधार सुरू आहे. रविवार असल्यामुळे मोठ्या प्रमाणावरती भाविक जे आहेत ते कार्ला देवी एकविरा देवीच्या दर्शनासाठी या गडावरती गेले होते. गेल्या 2 ते 3 तासापासून पावसाची संततधार या गडावरती सुरू असल्यामुळे डोंगर मारून धबधबे प्रवाहित होऊन खाली येतात. त्यांनी रौद्र रूप धारण केलं होतं, त्यामध्येच हे भाविक अडकले होते. दरम्यान गेल्या 1.5 तासापासून या भाविकांना खाली गडावरून खाली उतरवण्याचं काम स्थानिक प्रशासनाच्या वतीने करण्यात होतं. अवघे 4 ते 5 आता जे भाविक आहेत ते या गडावरती राहिलेले आहेत, त्यांना देखील थोड्या वेळात स्थानिक प्रशासनाच्या वतीने खाली आणण्यात येणार आहे. प्रज्ञा.
निश्चित सूरज, धन्यवाद संपूर्ण माहितीसाठी. तर एकविरा गडावरती भाविक अडकलेले होते आणि त्यापैकी 4 ते 5 भाविक सध्या या ठिकाणी आहेत. इतर भाविकांना खाली उतरवण्यामध्ये यश आलेलं आहे. मुसळधार पाऊस या ठिकाणी सुद्धा कोसळतो आणि त्यामुळे दर्शनासाठी आलेले भाविक एकविरा गडावरच अडकून पडलेले होते. या ठिकाणी मुसळधार पावसामुळे धबधबे प्रवाहित झालेले आहेत. गडावरती चहूबाजूंनी पाणी ओसरण्यास सुरुवात झालेली आहे आणि या ठिकाणाहून मार्ग काढण्यात अडचणी येतात. गडावर दर्शनासाठी गेलेले भाविक सुद्धा पाण्याच्या प्रवाहामुळे अडकून पडलेले होते. मात्र आता भाविकांना खाली उतरवण्यात यश आलेलं आहे. साधारणपणे 4 ते 5 भाविक सध्या या गडावरती आहेत, त्यांनाही लवकरच उतरवण्यासाठी प्रयत्न केले जातात.
अरे पाणी वाढले, त्यांना सांग थांब. यायला ते माणसं काय थांब ना बाबा.
मुसळधार पावसामुळे भाविक या ठिकाणी अडकलेले आहेत. अनेक भाविक आज रविवारचा दिवस असल्यामुळे दर्शनासाठी आलेले होते. सुट्टीचा दिवस होता, त्यातच पाऊस पडतो, त्यामुळे निसर्गाचा आनंद घेण्याचा सुद्धा भाविकांचा उद्देश होता. मात्र या ठिकाणी जोरदार पाऊस कोसळतो आणि त्यामुळे धबधबे या ठिकाणचे प्रवाहित झालेले आहेत. सूरज, आत्ताच तुम्ही माहिती दिलीत की 4 ते 5 भाविक या ठिकाणी अडकले असण्याची शक्यता आहे. काय नेमकी उपाययोजना केली जाते यांना खाली घेण्यासाठी आणि नागरिक या ठिकाणी येऊ नयेत यासाठी काय प्रशासनाच्या सूचना केल्या जात आहेत?
पावसाची संततधार पाहता मावळ तालुक्याला देखील हवामान विभागाच्या वतीने रेड अलर्ट जारी केल्या दरम्यान जोपर्यंत पाऊस पूर्णपणे थांबत नाही तोपर्यंत ज्या भाविकांना या एकविरा देवीच्या गडावरती जाण्यास मनाई करण्यात आली. दरम्यान जे 3 ते 4 भाविक वरती अडकले होते त्यांना देखील आता खाली आणण्यात आलेलं आहे आणि स्थानिक प्रशासनाच्या वतीने पूर्णपणे या गडावरती भाविकांना जाण्यासाठी बंदी करण्यात आली आहे. प्रज्ञा.
सूरज, या ठिकाणी जोरदार पाऊस कोसळतोय, सध्या धबधबे सुद्धा प्रवाहित झालेले आहेत, पाणी मोठ्या प्रमाणात ओसंडते खाली. अशा परिस्थितीमध्ये दरवेळी भाविक सुद्धा आणि किंवा पर्यटक सुद्धा अशा ठिकाणी आनंद घेण्यासाठी निसर्गाचा येत असतात. अशा भाविकांनी गडावरती जाऊ नये यासाठी या आधीच ठिकाणी या ठिकाणी खबरदारी घेतली गेली नव्हती का?
प्रज्ञा, जिल्हाधिकारी कार्यालयाने जिल्हा प्रशासनाने पर्यटनावरती बंदी हटवल्यानंतर मोठ्या प्रमाणावरती मावळ तालुक्याची जी पर्यटन स्थळे आहेत त्या ठिकाणी पर्यटकांनी गर्दी केली होती. दरम्यान आज रविवार सुट्टीचा दिवस असल्यामुळे देखील या कार्ला गडावरती भाविक आले होते. मात्र पावसाचा जोर अचानक वाढल्यामुळे हे भाविक या एकविरा गडावरती अडकले होते. दरम्यान ज्यावेळेस या पावसाच्या प्रवाहात जे धबधब्यावरतून डोंगर माथ्यावरून खाली येतात त्यांच्यामुळे हे भाविक वरती अडकले. त्यावेळेस तात्काळ प्रशासनाने तत्परता दाखवत या भाविकांना खाली आणण्यास सुरुवात केली. दरम्यान जे भाविक जे शिल्लक राहिले होते वरती गडावरती त्यांना देखील आता खाली आणण्यात आलेले. प्रज्ञा, दरम्यान या सर्व
निश्चित प्रकाश, धन्यवाद संपूर्ण माहितीसाठी. तर मुसळधार पावसामुळे धबधब्याचं पाणी गडावरून वाहण्यास सुरुवात झालेली होती, त्यामुळे भाविक या ठिकाणी अडकलेले आहेत. सध्या या ठिकाणच्या भाविकांना खाली उतरवण्यात आलेलं आहे, गडावरून खाली आणण्यात आलेलं आहे. मात्र काही भाविक अद्यापही या ठिकाणी अडकले असण्याची शक्यता आहे, त्यांच्यासाठी सुद्धा बचाव कार्य केलं जात आहे. मात्र आता गडावर जाण्यासाठी इथल्या भाविकांना किंवा पर्यटकांना बंदी घालण्यात आलेली आहे. प्रशासन अलर्ट आहे, कुणीही गडावरती जाऊ नये यासाठी खबरदारी घेतली जाते आहे.